आणि सुरेश धस सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
समाजाचे कार्यकर्ते वगैरे नाही, हे फेसबुक व्हॉट्सअप रील्सवरती हे जे एकदम जे पोरं आहेत ज्यांचं ऑलरेडी ह्या लोकांमुळं वाटोळं होऊन बसलेलं आहे, ज्या पोरांनी पुस्तकं हातात घ्यायच्या ऐवजी, अभ्यास हातात घ्यायच्या ऐवजी हे नको त्या लोकांचे रील्स बघत बसतेत. ते रील्स बघे एक ॲटम नवीन तयार झालेला आहे, त्यातले हे पोरं आहेत, बाकी काय नाही. चाल,
खंडणी प्रकरण खंडणी प्रकरण आणि खून प्रकरण एकमेकांशी कनेक्ट आहे, त्यामुळे वाल्मिक कराडला जामीन मिळू नये असं सरकारी.
शंभर टक्के खंडणीला खंडणीला आडवा आला म्हणूनच santosh deshmukh, हे कोण मी नाही सांगत, एस आय टी सांगते. त्याच्यामुळं हे जे एस आय टी सांगते ना, ते एस आय टी खरं बोलेल ना. आम्ही काही बी बोलू पॉलिटिशियन, पण एस आय टी काय म्हणते, रिमांड जो अर्ज आहे कालचा, त्याच्यात जी एस आय टी म्हणते ती हेच म्हणते की खंडणीच्या आडवा आला म्हणून संतोष देशमुखला संपवला.
आज
हा,
ते संजय राऊतांपासून सगळे जे विरोधी पक्षातील नेते अनिल देशमुखांपर्यंत आता आरोप करत आहेत. आज जो सैफ अली खानवरती हल्ला झाला त्याचा बीड प्रकरणाशी कनेक्शन जोडलं जाते. बीड पासून मुंबईपर्यंत आता कोणी सुरक्षित नाहीये असा आरोप केला जातोय.
हे चोरी करायला आलतं वाटतं ते सैफ अली खान. काय तुम्ही हिरोनला हिरोईनला तुम्हीच जास्त डिमांड देता, आमच्या इकडं काय एवढं नाही. त्याला मारला असेल ना तर त्याला बी अटक करा ना. अहो, संभाजीनगरमध्ये काल परवा एका मुलाचा जागेवरती मर्डर झालाय, तुमच्याकडे बातमी सुद्धा नाही. सैफ अली खानच्या बातमीमध्ये असा मर्डर झालेला तुम्ही का डावलता? त्याला बी जरा हे द्या ना प्रसिद्धी. कॉलेजच्या पोराचं झालं.
मंजिरी कराड यांनी केलेल्या आरोपांवर मी काहीही बोलणार नाही, मंजिरी कराड या माझ्या बहीण आहेत असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मारेकरी हे फासावरच गेले पाहिजेत या आपल्या मागणीचा पुनरुच्चार सुरेश धस यांनी केला. आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याचा अधिकार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा असल्याचं वक्तव्य सुद्धा सुरेश धस यांनी केलं.